नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत क्राईम वॉर या विशेष कार्यक्रमात मी संकेतराज बने आपणा सर्वांचं स्वागत करतो. गुन्हेगारी वृत्तींवर जो करतो प्रहार तोच क्राईम वॉर. बीड, परभणी, लातूर, नांदेड, जालना, तेलंगणा, कर्नाटक इत्यादी ठिकाणी दरोडे टाकून पोलिसांना चकवा देत फरारी असलेल्या टोळीचा मिरज पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. तिथूनही चाकूचा धाक दाखवून पळून जाताना सिनेस्टाईल पाठलाग करून त्यातील एका आरोपीच्या मुसक्या आवळण्यात मिरज पोलिसांना यश आलंय. या टोळींमध्ये अजूनही चार आरोपी आहेत. मुख्य आरोपी कुलदीप सिंह टाक याच्यासोबत दोन लाख सोळा हजारांचा माल ताब्यात घेण्यात आला आहे. पाहुयात याच संदर्भात Maharashtra Vruttdarshan न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. मिरजेच्या शिवाजी रोडवरून कोल्हापूरकडे भरधाव वेगाने एक इंडिका कार शाहू चौकात आली. पोलीस दिसल्यानंतर ती कार थांबली. कागदपत्र आणि लायसन्सची विचारणा केल्यावर ड्रायव्हर साईडला असलेल्या नराधमाने चाकू दाखवून दादागिरी करीत तुम क्यों पूछ रहे हो असे म्हणत चाकूने ट्रॅफिक हवालदार यांच्या अंगावर येण्याचा प्रयत्न करीत गाडी जोरदार एस टी स्टँडच्या दिशेने नेली. पळून जाणाऱ्या टोळीचा सिनेस्टाईल पाठलाग करून या नराधमांच्या टोळीतील मुख्य आरोपी कुलदीप सिंग गगन सिंग टाक याच्या मुसक्या आवळल्या. बाकी चार जणांनी पळ काढला. दरोडेखोर कुलदीप सिंग याच्यासोबत चाकू, लोखंडी कटर, कटावण्या, एक सॅक, टायर, मिरची पूड व इंडिका कार असा दोन लाख सोळा हजार रुपयांचा माल ताब्यात घेतला.
पकडल्यानंतर त्याला त्याची गाडीचे
या टोळीमध्ये करण सिंग, सुनील सिंग, जगजीत सिंग, करतार सिंग या दरोडेखोरांचा सहभाग आहे. यांच्यावरती परभणी, नांदेड, जालना, बीड, लातूर, तेलंगणा, कर्नाटक येथे दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, खुनी हल्ला असे गुन्हे दाखल आहेत. महत्त्वाचे म्हणजे ही आंतरराज्य टोळी उघड करण्यामध्ये मिरज पोलिसांना यश आले असून या आरोपींनी अजून किती गुन्हे केले आहेत हे आता तपासादरम्यान समोर येणार आहे. दोन सख्या भावांची जोडीचाच या टोळीमध्ये समावेश होता.
दिनांक अकरा एक एको दोन हजार एकोणीस रोजी मिरज वाहतूक शाखेचे कर्मचारी सूर्यवंशी, गोसावी आणि माने हे नाकाबंदी करत होते. याच्यामध्ये एस टी स्टँड चौ चौकामध्ये नाकाबंदी करत असताना त्यांना एक इंडिका कार भरधाव वेगाने व जाताना मिळून आली म्हणून त्यांनी गाडी त्यांनी थांबवली. थांबवली असता गाडीमध्ये एक पाच लोक इसम होते. त्या एकाने त्यांना चाकू काढून त्यांना भीती दाखवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला कॉन्स्टेबल माने जे होते त्यांनी त्यांचे इतर स सहकाऱ्यांना बोलवून त्यांचा पाठलाग केला आणि पुढे गेल्यानंतर ती गाडी अडवली. गाडी अडवून त्या गाडीमधील जे पाच लोकं होते त्यापैकी चार लोकं पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरले, परंतु एक एकाला त्यांनी धाडसाने नागरिकांच्या मदतीने पकडलं आणि त्याच्यामध्ये त्यांची ग ग गाडीची झडती घेतली असता त्याच्यामध्ये दरोड्यासाठी लागणारं स कटर साहित्य, कटावणी वगैरे साहित्य मिळून आलं. त्याचप्रमाणे काही चिल्लरी मिळून आली आणि त्याच्यानंतर त्यांना पोलिसांना आणून सविस्तर चौकशी केली असता त्याचं नाव समजलं कुलदीप सिंग गगनसिंग टाक हा राहणारा परभणी जिल्ह्यातला आहे आणि त्याच्यावर चौकशी केली असता असे पाच सहा लोकं हे आंतरराज्य टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांच्यावरती परभणी जिल्ह्यामध्ये पाच जिल्ह्यामध्ये परभणी, नांदेड, तुळजापूर या या याच्यामध्ये परभणी, नांदेड, जालना, तेलंगणा, कर्नाटक येथे दरोडे, जबरी चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे त्यांना आणून त्याच्यावरती दरोड्याचा प्र तयारी करत असल्याचा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. याच्यामध्ये गाडी एक जप्त केलेली आहे इंडिका, ती पण तिथून लातूर जिल्ह्यातून त्यांनी चोरून आणलेली आहे. एक मोठं कटर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर एक लोखंडी स्क्रू आहेत, स्क्रूड्रायव्हर आहे, कटावणे आहेत, एक लोखंडी पाईप आहे, टायर आहे, एक दोरी आहे, मिरची पूड आहे. अशा प्रकारचं साहित्य जे दर दरोड्यासाठी लागतं ते या ठिकाणी जप्त केलेलं आहे आणि पुढील तपास चालू आहे.
मिरज वाहतूक पोलीस आणि मिरज शहर पोलिसांनी दरोडेखोर नराधमांच्या मुसक्या आवळून धाडसी कारवाई केल्याने सर्वच स्तरातून मिरज पोलिसांचे कौतुक होत आहे.